शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकात आपण कधीपर्यंत आपली डवरणी जी आहे ते पूर्ण करावी, डवरणी केल्यामुळे काय फायदे आणि प्रामुख्यानं काय नुकसान आपल्याला होऊ शकतात याची संपूर्ण माहिती, म्हणजे दोन्ही गोष्टी आपण पाहू, फायदे सुद्धा पाहू आणि तोटे हे सुद्धा आपण पाहू. म्हणजे एक चांगली माहिती आपल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपला होणार आहे. काय तोटे आणि काय फायदे दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आपण पाहू. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, त्यांना सबस्क्राईब अवश्य करा. प्रामुख्यानं सोयाबीनमध्ये तण व्यवस्थापनासाठी आपण डवरणीचा निर्णय तो त्या ठिकाणी घेतो. आता डवरणी केल्यामुळे जेवढेही गवत आपल्या फटामध्ये असणार आहे ते संपूर्ण गवताचा नायनाट त्या ठिकाणी डवरणी केल्यामुळे होतो. आता संपूर्ण जे गवत आहे ते त्या ठिकाणी मरणार आहे. हा एक चांगला म्हणजे तण व्यवस्थापन जे आहे तो चांगल्या प्रकारे आपलं सोयाबीन पिकात त्या ठिकाणी होतो. दुसरं म्हणजे जमीनची उखराखर झाल्यामुळे जेवढाही गॅस आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी तयार झाला असतो तो संपूर्णपणे बाहेर येतो आणि सोयाबीनच्या पिकाला चांगली हवा लागल्यामुळे सोयाबीनची वाढ सुद्धा त्या ठिकाणी होतो आणि जमीन पूर्णपणे भुसभुशीत झाल्यामुळे सोयाबीनची चांगल्या प्रकारे वाढ त्या ठिकाणी होते. म्हणजे हे चांगले फायदे आपल्याला सोयाबीन पिकामध्ये डवरणी केल्यामुळे, कोळपणी केल्यामुळे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता प्रामुख्यानं काय नुकसान आपल्या पिकात, सोयाबीन पिकात डवरणी केल्यामुळे काय नुकसान सुद्धा आपले होऊ शकतात, तर त्यावर आपण एक नजर टाकू. बरेचसे शेतकरी बांधव हे चूक करतात आणि आपलं उत्पादन जे आहे ते कमी होते. तर ज्या आपल्या सोयाबीन पिकाला बरेच शेतकरी बांधव एक डवरणीचा फेर देतात, दोन डवरणीचा फेर देतात आणि काही शेतकरी बंधू तीन सुद्धा डवरणीची फेर सोयाबीन पिकाला देतात. तर आपण सोयाबीनला डवरणीचा फेर, सोयाबीनला फुल लागायच्या अगोदर आपल्याला कितीही जर डवरणीचे फेर द्यायचे असतील तेवढे डवरणीचे फेर आपण करून घ्या. सोयाबीनला जर आपल्याला एकड दुक्कड किंवा 10% जर फुलं म्हणजे सुरुवातीला जर आपल्याला फुल दिसलं त्यावेळेसपासून किंवा त्याच्या अगोदरपासून आपण डवरणी जे ते थांबवावी. कारण आपण जर फुल लागल्यावरही जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये कोळपणी डवरणी केली तर जे फुल लागायची प्रक्रिया असते ते मंदावते आणि परिणामी आपल्या सोयाबीन पिकाला फुल अवस्था म्हणजे कमी लागते, फुलधारणा कमी होते, परिणामी फळधारणा कमी होते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीन पिकात, आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता आपल्या सोयाबीन पिकात आपण कितीही डवरणीचे फेर दिले तर ते एक साधी आणि सोपी गोष्ट लक्षात घ्या की फुल लागायच्या अगोदर आपल्याला जे काय आहे ते करून घ्यायचं आहे. म्हणजे आंतरमशागत आपण कोळपणी असो, निंदन असो, खुरपणी असो, डवरणी असो, हे सर्व ज्या गोष्टी आपल्याला फुल लागायच्या अगोदर सोयाबीनमध्ये जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. फुल लागायच्या नंतर आपल्याला काहीच म्हणजे मशागत नाही करायची आहे, त्याने आपल्याला नुकसानीला त्या ठिकाणी सामोरे जाऊ शकते. म्हणून हे गोष्ट त्या ठिकाणी आपण त्या लक्षामध्ये घ्या.
आणि इतरही शेतकरी बंधूंनी आपण याचा अवलंब करून आपल्या शेतामध्ये आणि जर जास्त जर तण झालं समजा, आता आपलं सोयाबीन समजा आपल्या भागामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असेल, सततचा पाऊस चालू असेल, डवरणी करायला आंतरमशागतला वेळ त्या ठिकाणी पावसाने दिला नसेल आणि थोडंसं फुल आपल्याला दिसलं आणि फुल लागल्यावरही जर खूप जास्त तण गवत आपलं असेल तर मात्र आपण ना इलाज म्हणून त्या ठिकाणी डवरणी किंवा आंतरमशागत जे आहे ते करू शकता. कारण असं जर आपण केलं नाही तर डवरणी केल्यामुळे जे नुकसान आपलं होईल त्याच्यापेक्षा जास्त नुकसान तण झाल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकात जे आहे ते होणार आहे. परंतु हा निर्णय आपल्याला तेव्हाच घ्यायचा आहे ज्या वेळेस आपल्या सोयाबीन पिकात अति तण झालं असेल, जास्त तण झालं असेल आणि एकट दुक्कट जेव्हा फुल असेल त्यावेळेस आता थोडंसं नुकसान तर होणारच आहे. म्हणजे इतर तुलनेत आपलं थोडंसं नुकसान फुल लागल्यावर जर आपण डवरणी केली तर थोडंसं नुकसान आपलं होणारच आहे, परंतु त्यापेक्षा नुकसान होणार आहे जर आपण तण व्यवस्थापन नाही केलं. म्हणून हे गोष्ट आपण लक्षात घ्या. शक्यतोवर सोयाबीनला फुल लागायच्या अगोदर एक सोपी आणि सरळ गोष्ट आहे की सोयाबीनला फुल लागायच्या अगोदर जे जे काय आंतरमशागत आपली असेल ते आपण त्या ठिकाणी करून घ्या. आता इथं आपल्या शेतामध्ये आपण डवरणीचा फेर त्या ठिकाणी देत आहे, डवरणी जे आहे ते करत आहे आणि संपूर्ण जे फटामधलं जे गवत आहे, तण आहे, त्या चांगल्या चांगल्या प्रकारे नायनाट जे आहे तो त्या ठिकाणी होत आहे. आता याला फुल लागायला त्या ठिकाणी बराचसा कालावधी अजून त्या ठिकाणी बाकी आहे, म्हणजे आपण अजून एक सुद्धा याला फेर डवरणीचा फेर जो आहे तो त्या ठिकाणी देऊ शकतो. आपल्या म्हणजे माझ्या भागात सुद्धा कंटिन्यू पाऊस त्या ठिकाणी चालू होता. पहिलाच फेर हा सोयाबीन पिकाला त्या ठिकाणी आहे आणि पाऊस सध्या तरी पावसाचं वातावरण अजूनही त्या ठिकाणी बनलेलंच आहे, म्हणून घाई गडबडने आम्ही हा पहिला फेर जो आहे त्या ठिकाणी देत आहे. अशा अतिशय चांगल्या पद्धतीनं हा फेर होत आहे, संपूर्ण गवता नायनाट त्या ठिकाणी होत आहे आणि बैलजोडीच्या सहाय्यानेच आपण हा डवरणीचा फेर जो आहे तो घेत आहे. घरचीच आपली त्या ठिकाणी बैलजोडी आहे, बैलजोडीच्या सहाय्याने आपण या डवरणीचा फेर जो आहे तो घेत आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. शेतकऱ्यांना कामाची वेळोवेळी आणि योग्य माहिती देण्याचा प्रयत्न नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो. कारण एक शेतकरी पुत्र असल्याकारणाने आणि स्वतः शेती करत असल्याने काय अडचणी आपल्याला येऊ शकतात आणि काय समस्या शेतकऱ्यांच्या उद्भवतात याच्यावर त्या ठिकाणी भाष्य करण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आपला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.